तर मंडळी, महाराष्ट्राचं राजकारण बघूयात तर फडणवीसांचा शेवटचा डाव शरद पवारांवर कळलाच पण ठाकरेंना नाही. महाराष्ट्राचं राजकारण एक नवे वळण. देवेंद्र फडणवीसांनी खेळलेला एक हुशार डाव. हिंदी भाषा सक्तीच्या मुद्द्यावरून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्या, पण त्यामागचं कारण म्हणजे खरं राजकीय हेतू शरद पवारांनी ओळखला आणि उद्धव ठाकरेंनी उशिरांनी समजला. या राजकीय खेळात विरोधकांची एकजूट फड फडणवीसांच्या कायद्याची फायद्याची झाली का? तर फडणवीसांचा शेवटचा डाव शरद पवारांना कळला पण ठाकरेंना नाही, हे विधान महाराष्ट्रातील सध्या सध्याच्या राजकारणावर एक सूचक टिप्पणी आहे. आणि विशेष शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील घडामोडी लक्षात घेता शरद पवार यांना काय कळलं? त्यांनी लगेच समजून घेतलं की हे एक राजकीय खेळ आहे. त्या त्यांनी हा मुद्दा उचलून फड फडणवीसांवर टाकला आणि टीका केली. पण त्याबरोबर ठाकरे आणि रा राज ठाकरेंचं एकत्र येणे टाळण्याचाही प्रयत्न केला. राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र येणे म्हणजेच की वीस वर्षांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकाच मंचावर. राज ठाकरेंनी थेट विधान केलं की जे बाळासाहेबांना जमलं नाही ते देवेंद्र फडणवीस यांनी केलं. याचा अर्थ विरोधक एकत्र येऊनही त्यांचा फायदा भाजपाला झाला, असं विधान आपले देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून झालं. आणि याबद्दल आपल्याला काय वाटते तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवा.